नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शाळेत जायला खूप आवडतं हो की नाही? शाळेत काही वस्तू असतात, त्यांची नावं तुम्हाला माहीत आहेत का? आपण पाहूया काही शाळेतील वस्तू. हा आहे फळा. फळ्यावर कशाने लिहितो आपण? बरोबर, हा आहे खडू. हा टेबल. ही आहेत गोष्टींची पुस्तकं. याला म्हणतात वही. हा आहे डस्टर. फळा पुसण्यासाठी आपण डस्टर वापरतो. ही आहे पाटी. ही पेन्सिल, हा खोडरबर आणि हा शार्पनर. हा आहे पृथ्वीगोल. ही खुर्ची. पाटीवर लिहिण्यासाठी वापरण्यात येणारी पेन्सिल. या आहेत वेगवेगळ्या फाईल्स. याला म्हणतात पट्टी. शाळेत खूप सारी अशी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी पण असतात बरं का. हा आहे संगणक. याला आपण कॉम्प्युटर पण म्हणतो. कॉम्प्युटरचा हा कीबोर्ड, याला म्हणतात सी पी यू आणि हा मॉनिटर. हे शाळेतील कपाट. शाळेत आरसा आणि कंगवा हे देखील असतं बरं का. हा आहे बेंच आणि हा आहे डस्टबिन, कचरा पेटी असं देखील आपण याला म्हणतो. धन्यवाद.